नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. झी मराठीवरील चला हवा येऊ द्या शो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. पहिल्या दोन एपिसोडमध्ये प्रेक्षकांनी म्हणावा तसा प्रतिसाद दिला नाही. कित्येक वर्ष लोकांचं मनोरंजन करणारा हा शो आता फ्लॉप होणार असं प्रेक्षकांचं मत आहे. गौरव मोरे, priydarshan jadhav यासारखे चेहरे या शोमध्ये झळकताना दिसत आहेत. पण प्रेक्षकांचा प्रतिसाद न मिळाल्याने झी मराठीचा TRP खाली पडला आहे. हा TRP पुन्हा खेचून आणण्यासाठी झी मराठीने एक मोठा निर्णय घेतला आहे. तर काय आहे तो निर्णय, चला जाणून घेऊया. झी मराठीने त्यांचा एक्का पुढे आणला आहे. आम्ही सारे खवय्ये हा शो पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हो, तुम्ही खरं ऐकले. प्रशांत दामले व संकर्षण कऱ्हाडे यांनी या शोची जबाबदारी घेतली आहे. या शोमध्ये सेलिब्रिटी जोड्यांना बोलवून त्यांचे धमाल किस्से ऐकणं फारच रंजक ठरणार आहे. हा शो पुन्हा झी मराठीचा TRP खेचून आणणार का हे काही दिवसातच समोर येईल. तुम्ही हा शो पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.